उज्ज्वल निकम यांना पुन्हा सरकारी वकील नेमणे म्हणजे भाजपचे संविधान बदलणे हेच काम त्यांनी भाजपकडून उमेदवारी लढवली असताना त्यांना पुन्हा सरकारी वकील कसे केले झालेली चूक सुधारावी आणि त्यांना काढून टाकलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत महायुतीचे अनेक आमदार आमच्या संपर्कात पुढे बघू काय हो। पाय धुण्यावरून भाजपवर टीका त्यांचे एड़ पाय ईडीने रात्रीच्या अंधारात धुतले आहे त्यामुळे त्यांना तसे वाट मुंबई नाशिक आणि कोकण मधील चारही जागा आम्ही जिंकू छगन भुजबळ उद्धव ठाकरे संपर्क व राऊत यांची भेट छगन भुजबळ मोठे नेते आहेत त्यामुळे त्यांचे काय चालले आहे ते समज तर सगळ्याच पक्षांना त्यांनी पण वेळेवर जाहीर केलेली आहे त्याच्यामुळे त्या निवडणुकीच्या काळामध्ये सगळे जण आम्ही व्यस्त होतो आणि त्याच्यामुळे हे थोडं उशीर झालं बिलकुल आम्ही सांगितलंय की पदवीधर मतदारसंघाच्या लोकांनी सगळ्यांनी एक गोष्ट केली पाहिजे की ज्या महाराष्ट्राची वातात महाराष्ट्रातल्या भाजप सरकारने जी केलेली आहे शाह फुले आंबेडकर विचार संपवलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राचा सातत्यानं अपमान बी जे पी करते आहे आणि अशा या सत्तेचा माज आलेल्या भाजपने सरकारला पाळण्याचा एक तुम्हाला पुन्हा संधी आलेली आहे आणि म्हणून सगळ्या ग्रॅज्युएट मतदारसंघाच्या मतदात्यांनी या निवडणुकीमध्ये रमेश किर यांना मतदान करून महाविकास आघाडीला बघा निवडणुकीच्या काळामध्ये जागा वाटपाच्या काळामध्ये असं चालत राहतं पण आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जागा वाटपामध्ये तफावत झालीच होती हे चालतात प्रत्येक पक्षामध्ये इथंही झालं ना महायुतीमध्येही झालेली आहे त्यांनी पण त्यांचे पण कॅन्डिडेट उभे केलेले होते पण सगळ्यांना कळतं आहे की आखरी आणि त्याच्यामुळे महाविकास आघाडी म्हणून जेव्हा आम्ही पुढे आलेलो आज आपण पाहिला असेल की मंचावर सगळे शिवसेनेचे प्रमुख नेते जे स्थानिक लेव्हलवर काम करणारी उपनेते पासून सगळे उपस्थित होते त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये कुठेही बिघाड नाही महायुतीमध्ये महाभारत आहे हे आपण पाहतोच जास्त बरोबर आहे आता आमच्या लोक आमच्याशी नाही अनेक आमदारांचा संपर्क आहे जे आज महायुतीमध्ये आहे त्यामुळे रंगीत तालीम जी आहे आता विधानसभेच्या आमदारामधून आमदार निवडायची विधानपरिषदेमध्ये त्याची कसरत आम्ही करू सगळेजण आम्हाला मागचे अनुभवी सत्ता पक्षाची माहिती आहे यावेळेस आमच्याजवळ खूप अनुभवाचा साठा आहे त्यामुळे आम्ही खूप साऱ्या गोष्टी आमच्या आमच्याजवळ आहेत आणि त्या ठिकाणी आमचा महाविकास चर्चा करणं बरोबर नाही त्यामुळे आज त्याच्यावरची प्रतिक्रिया देण्याचं कारण संजय भेट घेतलं समजते त्यांची घर वापर असं बोललं जात आहे बघा आता भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत त्यामुळे मी आज त्याच्यावरची प्रतिक्रिया देणं बरोबर नाही ना कार्यकर्त्यांकडून पाय देतलं गेलं आता आपण खुलासा केला पण खरं कारण चालतंय की नाना राम कदम आणि या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की त्या अंधारामध्ये ईडीचे चिखल माखलेले लोक आयची चिखल माखलेले लोक त्याच्या अंधाराचे पाय धुतात हे लोक त्यांच्याबद्दल तर बरं या राज्याच्या सरकारमध्येच अनेक लोक आहेत ईडी आणि सीबीआयचे चिखलवाले माझं तर दिवसा डोळ्यावर रस्त्यावरचं काम आहे आणि मी कोणाला जबरदस्ती केले तुमच्या त्या व्हिडिओला दाखवा आखरी जो व्यक्ती होता त्या व्यक्तीनं पण सुद्धा आपलं स्टेटमेंट दिलेलं आहे त्याचं स्टेटमेंटही ऐकलं असेल तुम्ही पण आता कसं आहे की पोलीस भरतीचं तरुणांमध्ये रोष निर्माण झालेला आहे तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू झालेले आहेत विषय डायवर्ट करायचं मुद्द्यापासून कसं भरकटवायचं हे बी जे पी फारच त्याच्यात एक्सपर्ट आहे त्यामुळे टार्गेट कोणाला करायचं तर आता ते हारलेत भाजपवाले ते घाबरून या पद्धतीचं टार्गेट करायचं आम्हाला काम करतात कधी कर उद्धव ठाकरे साहेब कधी शरद पवार साहेब कधी नाना पटोले साहेब त्यांचा दुसरा पर्यायच्या वाटेवर महाविकास आघाडीचे दारे पुन्हा आता त्यांचं थोडस मग सांगतो बी जे पी संविधानाला मानायला तयार नाही जे राजकीय सिस्टीम आहे त्याला मानायला तयार नाही उज्ज्वल निकम हे भाजपचे उमेदवार होते आणि जो कोणी कुठल्या पॉलिटिकल पक्षाशी संबंधित असेल आणि त्या पक्षाचा कार्यकर्ता असेल तर त्यांना सरकारी वकील नेमता येत नाही हे ये सुद्धा तेवढंच सत्य आहे पण भाजपची जी मुजोरी आहे न्यायव्यवस्थेमध्ये असलेली मुजोरी आहे ते सुद्धा लपलेली नाही आहे अजूनही का ना काही बिघडलेलं नाही चूक झाली असेल तर ते त्यांनी दुरुस्त करावी उज्ज्वल निकपला सरकारी वकिलाच्या पदावर जे नेमलेले आहेत त्यांना तातडीनं त्याच्यातून मुक्त करावं ही मागणी महाविकास आघाडी म्हणून आमची सगळ्यांची आहे भाऊ लोकसभेत जरी महाविकास आघाडीला मोठं राज्यात ये